तब्बल पन्नास वर्षानंतर पुन्हा एकदा शाळा भरली. याबाबत सविस्तर वृत्त असे की वैजापूर तालुक्यातील बोरसर येथे तब्बल पन्नास वर्षानंतर पुन्हा एकदा शाळा भरली. अर्थातच माजी विद्यार्थी विद्यार्थिनी पन्नास वर्षानंतर एकत्रित शाळेत आले आहे. त्यामुळे पन्नास वर्षानंतर पुन्हा एकदा शाळा भरली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री खोसके सर होते. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले होते. पन्नास वर्षानंतर सर्व वर्गमित्र मैत्रिणी एकत्र आल्याने सर्वांना आनंद झाला. श्रीमती शैला काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आज मन अगदी भरून आले. शिक्षण, नोकरी, संसार, मुले यात आज पण आपण गुंतत आलेलो आहे, परंतु वेळात वेळ काढून सर्व एकत्र आले. आपल्या जीवनाची पायाची भिंत ज्या संस्कारामुळे घट्ट व मजबूत झाली त्यालाच आपण विसरतो की काय? ज्या शाळेत संस्कार दिले त्या शिक्षकांना शिक्षकांनी ज्ञानामृत पाजून घडविले त्याची थोडी उतराई व्हावी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन कचरू कुमावत यांनी केले होते. माजी विद्यार्थी अरुण मुंगी, अण्णा घायवट, कचरू काका कुमावत, रमेश भालेराव, जगन्नाथ भवर, नानासाहेब फोफसे, चंद्रभान शेवाळे, सुभाष सूर्यवंशी, देविदास सूर्यवंशी, कचरू होले, अरविंद मुंगी, राधाकृष्ण शेवाळे, सुभाष गिरी, भिकचंद पवार, शिवनाथ काळे, मोहम्मद शेख, सुनील पैठणे, ज्ञानेश्वर जाधव, सूर्यवंश शेवाळे, धरमचंद कासलीवाल, श्रीमती शैला काळे यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्यासोबत एवढ्या जुन्या विद्यार्थ्यांनाही शाळेमध्ये यावंसं वाटतं, तर तो खूप आनंद आमचा गगनात मावेनासा झाला. तेव्हापासून आम्ही अगदी तयारीला लागलो आणि बापूसाहेब शेवाळे असतील, त्यांचं पूर्ण बॅच असेल, सगळेजण अगदी तन्मनधनाने कामाला लागले आणि सुंदर असा हा योग आज घडून आपल्या समोर आलेला आहे. फार सुंदर नियोजन इयत्ता नववीचे विद्यार्थी व तसेच गायके सर नववीचे वर्ग शिक्षक आहेत त्यांनी केलेलं आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. अतिथी देवो भव. सर्व पाहुण्यांचं स्वागत आपण केलेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आदर्श आपली जगामध्ये भारतीय संस्कृती आहे. आपल्या आराध्य दैवताचं पूजन आपण नुकतंच करून आलात. शिक्षण विद्येची देवता मा सरस्वती.